दोन हजार चौदा साली Devendra Fadnavis हे युतीसाठी सकारात्मक होते असं Sanjay Raut यांनी म्हटलंय आणि युती तुटू नये अशी फडणवीसांची इच्छा होती असं Sanjay Raut यांनी म्हटलेलं आहे. युती तुटू नये यासाठी Devendra Fadnavis यांनी प्रयत्न केल्याचा दावा सुद्धा Sanjay Raut यांनी केला आहे.
की Devendra Fadnavis हे कोणत्याही परिस्थितीमध्ये शिवसेना भाजपची युती तुटू नये या मताचे होते, हे मी तुम्हाला अगदी प्रामाणिकपणे सांगेन. तेव्हा युती तुटल्यासंदर्भात त्यां करण्यासंदर्भात त्यांची भूमिका ही सकारात्मक होती, पण तरीही भारतीय जनता पक्षाचा वरून जो कार्यक्रम आला होता त्यानुसार युती ती तुटली.
आज आपण.
तर या संदर्भात आणखी सविस्तर चर्चा करूया. आमचे प्रतिनिधी मनशी पाठक सध्या आपल्याबरोबर जोडल्या गेल्यात. मनशी, आता तब्बल दहा वर्ष झाले आणि दोन हजार चौदा मध्ये युती नेमकी का तुटली? दहा वर्षामध्ये अनेक सुरस कथा रचल्या गेल्या, त्याचप्रमाणे अनेक आरोप प्रत्यारोप झाले. युती तुटण्याला कारणीभूत कोण, एकमेकांकडे बोटं दाखवली गेली. मात्र आता जी दोन वक्तव्य पुढे येत आहेत दोन्ही पक्षांमधून ती अत्यंत महत्त्वाची आहेत. काय ह्याचे पुढचे संकेत काय समजायचे आणि युती तुटल्याची जी वक्तव्य झाली त्याचा नेमका अर्थ कसा उलगडायचा?
अनुपमा, जसं तू आत्ताच म्हटलीस की एक दशक उलटलेलं आहे आणि ह्या दशकभरात युती संदर्भातल्या वेगवेगळ्या स्टोरी, वेगवेगळ्या कहाण्या समोर आलेल्या आहेत आणि ही एक आणखी एक नवीन इनसाइड स्टोरी जी खुद्द Devendra Fadnavis सांगतायत. Devendra Fadnavis आंनी नेमकं काय म्हटलंय तर ते सगळ्यात महत्त्वाचं म्हणतायत की शिवसेनेला मुख्यमंत्री पद देण्यास आम्ही तयार होतो आणि भाजप उपमुख्यमंत्री पदावर बसेल असं त्यावेळेस ठरलं होतं. केवळ चार जागांवरनं ही युती तुटलेली आहे आणि ही चार गावं म्हणजे त्यांच्या त्यांनी उपरोधिक टोला दिलेला आहे शिवसेनेला की ही चार ते पाच गावं सुद्धा सोडायला शिवसेना तयार नव्हती. शेवटी ते कौरवांच्या भूमिकेत गेले आणि आमच्यासोबत श्रीकृष्ण होता. मात्र यापूर्वीची जर विधानं, यापूर्वीच्या जर कहाण्या आपण बघितल्या गेल्या दशकभरात वेगवेगळ्या पद्धतीने वेगवेगळ्या नेत्यांकडनं सांगितल्या गेलेल्या, तर मातोश्रीमधली बंद दाराआडची बैठक असेल, त्यामध्ये अडीच अडीच वर्षांचा फॉर्म्युला असेल, त्याच्यामुळे तुटलेली युती असेल, अशा पद्धतीची कारणं सुद्धा सांगितली गेली आणि त्याच्यानंतर Maharashtra भरात झालेला राजकीय गदारोळ हा सर्वांनीच बघितलेला आहे. मात्र हा गदारोळ टळू शकला असता, इतकी राजकीय जे सव्यापसव्य करावी लागली सगळ्याच पक्षांना ती टळली असती जर ही युती तुटली नसती तर. दुसरीकडे Sanjay Raut सुद्धा आता विधान करतायत की Devendra Fadnavis आंची अगदी प्रामाणिकपणे इच्छा होती की ही युती तुटू नये. कुठेतरी पुन्हा एकदा राजकीय कूस Maharashtra ची बदलतीये का, तसे संकेत मिळतायत का, अशा पद्धतीची शंका घ्यायला सध्याच्या घडीला वाव आहे. कारण दोन्ही पक्षांच्या दोन्ही प्रमुख नेत्यांनी म्हणजे एकीकडे Devendra Fadnavis सर आहेच आणि Sanjay Raut वारंवार आपल्या पक्षाची भूमिका सांगतात कायमस्वरूपी, तर त्याच्यामुळे त्या दोन्ही महत्त्वाच्या नेत्यांकडनं अशा प्रकारची ज्या पद्धतीने वक्तव्य येत आहेत ती पाहता पुन्हा एकदा Maharashtra राजकीय कूस बदलण्याच्या दिशेने वाटचाल करतोय का, अशी मतं, अशी शंका आता राजकीय तज्ज्ञांकडून व्यक्त केली जाते. मात्र एक महत्त्वाची मेख इथे आहे की Devendra Fadnavis म्हणतायत आपल्या नुकत्याच त्यांनी केलेल्या वक्तव्यामध्ये की केवळ जर चार जागांवरून युती तुटलेली असली तर ही युती पुन्हा एकदा सांधता येईल का, असा उपप्रश्न सुद्धा आता मांडला जातोय राजकीय तज्ज्ञांकडनं तसं विचारलं जातंय.
हम्म हम्म
दुसरीकडे आपण सध्याची राजकीय स्थिती बघतो आहोत की शिंदेंना वारंवार कोंडीत पडण्याचे पकडण्याचे प्रयत्न हे भाजपकडनं आणि सोबतच Ajit Pawar पक्षाकडनं सुद्धा थोडे बहुत होताना दिसतात.
हम्म.
मग यामध्ये कोस्टल रोडचा घोटाळा असेल किंवा दुसरीकडे मुंबईमधल्या रस्त्यांच्या काँक्रिटीकरणाच्या कामाच्या विषयी चौकशी लागू करा अशी होणारी मागणी असेल.
हम्म.
एकीकडे शिंदेंना कोंडीत पकडण्याचे प्रयत्न सुरू असतानाच दुसरीकडे कुठेतरी ठाकरेंशी जवळीक साधण्याचा हा प्रयत्न आहे का, त्या दिशेने ही वक्तव्य वाटचाल करतायत का, हे आगामी काही काळात स्पष्ट होईलच.
हम्म.
मात्र दोन हजार चौदा ते दोन हजार चोवीस हा दशकभराचा कालखंड आणि या दशकभराच्या कालखंडामध्ये Maharashtra समोर युतीबाबतच्या आणखी नवनवीन कोणत्या कहाण्या येत आहेत याची वाट Maharashtra बघतोय.
हम्म. हम्म. खरंय. आणि राजकारणामध्ये काहीही शक्य आहे हे आपण गेल्या दहा वर्षामध्ये पाहिलेलं आहे. त्यामुळे या वक्तव्यांचे संकेत हे आगामी काळातल्या काही नवीन समीकरणांकडे जात आहेत का हे सुद्धा पाहावं लागणार आहे. मनशी, धन्यवाद दिलेल्या या सगळ्या सविस्तर तपशिलांसाठी.
Zee चोवीस तास.